नमस्कार, देव माझावर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आले आहे टाकरखेडा जनार्दन स्वामी खेर यांच्या अ, समाधीस्थळाला. आज योगायोगाने गुरुवार, मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्त जयंती. इथे दत्त जयंतीचा आज उत्सव साजरा होतो आहे, त्याचं आपण दर्शन करूयात.
ओम श्री जनार्दनाय
ज्यांची मूळ समाधी आहे ते श्री बुवादादा आणि त्यांची समाधी.
श्री जनार्दनाय नमः. ओम श्री जनार्दनाय नमः. ओम श्री जनार्दनाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
पूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज त्यांची शेषशाही रूपातली ही प्रतिमा. ही अतिशय जड अशी पंचधातूची मूर्ती आहे स्वामींची. हुबेहूब स्वामींचे चरण जर आपण बघाल तर अगदी हुबेहूब केलेले आहेत.
आता बिघडलेलं असणार. आता एक आयुष्यात
जनार्दन स्वामींचे गुरु श्री नाना महाराज तराणेकर इंदोरचे यांचं देखील एक छोटंसं मंदिर इथं उभं करण्यात आलेलं आहे आणि अतिशय गोड अशी मूर्ती इथं आहे. इथं भक्तनिवास आहे. येणाऱ्या सगळ्या भक्तांची राहण्याची सोय मोठ्या प्रमाणात केली जाते. उत्सवामध्ये गुरुपौर्णिमेला आणि दत्त जयंतीला इथं खूप मोठ्या प्रमाणात भक्तमंडळी येतात. हे आहेत परमपूज्य नाना महाराज तराणेकर इंदोर. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे.
हे आहे स्वामींचं ध्यान मंदिर.
मूर्ती आली आहे.
हे स्वामींचं ध्यान मंदिर.
आपण हा जो काही फोटो पाहत आहोत स्वामींचा, याचं वैशिष्ट्य असं की सोमवार पेठ नाशिक येथे दत्त जयंतीच्या वेळेस स्वामींनी सकाळी सकाळी, अरे आज दत्त जयंती आहे, मला स्नान घाला, तेल लावा, स्नान घाला, आणि म्हणून जे कपडे काढून अवधूत स्वरूपी बसले त्यामध्ये अवधूत दर्शन दिलेला हा फोटो. आत्ता आपण जे दोन फोटो पाहत आहोत हे परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी खेर आणि त्यांच्या पत्नी सौ मायाताई या दोघांचाही, म्हणजेच शंकर पार्वती स्वरूप असलेल्या दोघांचाही फोटो पाहत आहोत.
पत्नी माया.
हे अगदी सुरुवातीचं पेंटिंग,
महाराज तराणे.
हे नाना महाराज तराणेकर यांचं सुरुवातीचं पेंटिंग.
परत पंचामृत व्हायचं. ओम घृतम पावानम पिबत तपसा वसुम स्वाहा. स्नानं समर्पयामि. घृतस्नानानन्तरं शुद्ध आचमनं जलं समर्पयामि. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. परत पंचामृत व्हायचं. ओम ईक्षुरस समुद्भूतं शर्करा फलापरिभ्यां स्नानार्थं प्रतिगृह्णामि. शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानानन्तरं शुद्ध आचमनं जलं समर्पयामि. पवनजलं
स्वामींच्या पादुकांना रुद्रपूजा होत आहे.
या ध्यान मंदिरामध्ये हा पारायण कक्ष म्हणून सध्याला वापर दत्त जयंती निमित्ताने होत आहे. जेवढे चौरंग पाट वगैरे दिसत आहेत त्यानुसार एवढे महिला वर्गातील तरुण मुली पारायणाला बसलेले आहेत.
हा आहे स्वामींच्या मठाचा शिखर.
हे प्रतिगाणगापूर म्हणून स्वामींनी स्थळाचा जीर्णोद्धार जसा सुरू केला, मूळचं मंदिर अतिशय छोट्या स्वरूपात होतं. एका चौथऱ्यावर छोटंसं मंदिर, तेही मातीत बांधलेलं. आणि एकोणनव्वद साली या मंदिराचा जीर्णोद्धाराचं कार्य स्वामींनी जास्त मोठ्या प्रमाणात सुरू केलं आणि सार्वजनिक मोठी दत्त जयंती एकोणीसशे एकोणनव्वदला सुरू केली. त्यावेळेस अगदी छोट्या स्वरूपातलं मंदिर आज आपण जे पाहत आहोत प्रतिगाणगापूर स्वरूप, हे जे काही दत्त मंदिराचा कळस दिसतो आहे, समोर छोटीशी दत्ताची मूर्ती दिसती आहे पा सोनेरी रंगात.
आणि हे सगळं करत असताना हे पहा, ही मूर्ती स्पष्ट दिसती आता. तर हे सगळं प्रतिगाणगापूर स्थळ निर्माण करण्याचं कार्य स्वामींनी जीर्णोद्धार करून त्यांच्या हयातीमध्ये अतिशय सुंदर केलेलं आहे. या इथं आपण खाली योगासन कक्ष असा बोर्ड पाहतो, तर आतमध्ये स्वामींची मूर्ती जिथं आहे तिथं योगासनासाठी सुद्धा सुरुवातीच्या काळात काही गोष्टी घडवल्या गेल्या. इथं ध्यान मंदिर पण आत्ता आपण आतमध्ये बघितलं तर त्या पद्धतीनं हे सगळं कार्य स्वामींनी, हे समोरचं वास्तू दिसतीये तर भक्तनिवास म्हणून मोठ्या प्रमाणात आलेल्या शिष्य परिवाराची राहण्याची सोय, खाली पत्र्याची शेड दिसतीये. इथं ओट्यावर काही कामं चालू आहेत, त्या व्यतिरिक्त पालखी सजवणं चाललं आहे. ही सगळी कामासाठी हा चौथरा वेगळा वापरण्यात येतो. सुरुवातीच्या काळात मर्यादित स्वरूपातले लोकांचं भोजन याच ठिकाणी वाढलं जायचं, पंक्ती बसायच्या. आता ते प्रमाण संख्या वाढत चालल्यामुळं मोठ्या प्रमाणात दुसऱ्या मांडवात करावं लागतंय. नर्मदे.
हे पहा, मागे फराळाचं वाटप होत आहे, तेव्हा फराळ स्टॉल जो आहे तो आता बंद करायचा आहे आणि मोठ्या आवाजामध्ये अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य सद्गुरु श्री जनार्दन स्वामी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.
आणि आता आपण चाललेलो आहोत ते शक्तिस्थळाकडे. अर्थात परमपूज्य सद्गुरू श्री जनार्दन स्वामी महाराज यांनी जेव्हा देह ठेवला तेव्हा त्यांच्या पार्थिवाला जिथे मंत्राग्नी देण्यात आला ती ही जागा आहे, शक्तिस्थल. इथे स्वामींनी अवतार समाप्ती केल्यानंतर आपोआप औदुंबराची रोपं त्या ओट्यावरती उगवली. त्याचंच रूपांतर एका महावृक्षामध्ये झालेलं आहे. हाच तो महावृक्ष आहे. एकाच ठिकाणी तीन औदुंबर उगवलेत. आपण आता शक्तिस्थळाचं दर्शन घेऊया.
सद्गुरुनाथ महाराज की जय. याच पादुकांना नर्मदा परिक्रमेच्या दरम्यान येऊन मी नर्मदा जलाने अभिषेक केलेला होता. त्याच या पादुका आहेत, सद्गुरूंच्या चरणपादुका. श्री गुरूंचे चरणकंज हृदय स्मरावे असं रामदास स्वामी आपल्याला सांगतात. तेच हे चरणकंज, चरणपादुका. श्री गुरुचरण सरोज रज निजमन मुकुर सुधारी. म्हणजे सद्गुरूंच्या चरणाची धूळ ही नेहमीच तुमचा उद्धार करणारी असते. आपण आता प्रदक्षिणा करूयात. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली, त्वरा सुरवरा विमान उतरायाची. अशी ही धन्य धन्य प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करून देह भावे वाहिला, श्रीरंगात्म श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला.
एक मिनिट हा, एक मिनिट.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तुमचं हे होऊ द्या तुमचं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.
हा, ती काठी पण
ओम शांती.
साईडला ठेवा, साईडला. पाचन
बाळा जो जो रे क्षीणलासी सृष्टी रचुनी ऐसी जलचर भूचर खेचर उद्भिज अंडज स्वेदज ऐशा या खाणी चौऱ्याऐंशी फिरविसी नाना योनी कष्टी झालासी निज आता दत्तात्रय अवधूता बाळा जो जो रे बाळा जो जो रे पालन विश्वाचे तू करीशी निर्गुण सगुण ही असशी घेसी अवतारा युगायुगी कष्टी का झालासी आता झोपहरी गुणवंता दत्तात्रय अवधूता बाळा जो जो रे बाळा जो जो रे करिसी संहारा दिगंबरा गजचर्मांबरधारा राहसी कैलासी नागांचे भूषण तू मिरवीसी करिता संहारा क्षीणलासी आता विश्रांतीसी सदनावासी निज आता दत्तात्रय अवधूता बाळा जो जो रे क्षीणलासी सृष्टी रचुनी ऐशी बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा वल्लभ दिगंबरा. हो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एक मिनिट हं.
थांबाव नाही लेवान मोकली दिला गेले.
<laughs>
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वल्लभ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
झालं, तीन झालं ना आता बाय.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हो हो, थांबलोय थांबलोय.
दोन दोन झाले.
चला यांना बाहेर उद्या आधी. दिगंबरा श्रीपाद
वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
तुमच्या मोबाईलवर काढता का? तुमचा मोबाईल.
आणि वासुदेवानंद सरस्वती
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.